नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या Shourya Police Bharti या यूट्यूब चॅनलवर. अनेक जण फक्त याच घाईमध्ये आहे की आता मेरिट किती पडेल, किती मार्क आलेले हे सगळ्यांना जवळपास कळालेलं आहे. मेरिट किती पडेल, मी मेरिटमध्ये असेल का, हा सगळ्यांचा धुमाकूळ चालू आहे. पण एक लक्षात ठेवा, मैदानातून तोपर्यंत हारायचं नाही जोपर्यंत आपण जिंकत नाही, मैदान सोडून जायचं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा अभ्यासाला सुरू करा. ज्यांना असं वाटते की मी जास्त मार्क घेऊ शकलो नाही किंवा मी लेखीमध्ये कुठेतरी कमी आहे, त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा अभ्यासाला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला जास्त विचार येणार नाही की मेरिट किती लागेल, काय लागेल, मला कमी मार्क पडले वगैरे वगैरे. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, मैदानात आहात तोपर्यंत फक्त स्वतःला लढ म्हणा, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण आधी लेक्चरला सांगितलं होतं, आधीच्या व्हिडिओला सांगितलं होतं की आपण तुमच्या सगळ्यांसाठी बेसिक पासून लेक्चर चालू करणार आहोत. अनेक मुलांचं असं म्हणणं होतं की मॅडम बेसिक पासून लेक्चर चालू करा किंवा आम्हाला बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून हव्या आहेत. त्यामुळे सगळ्या विषयाचे तुमचे बेसिक पासून लेक्चर आजपासून सुरू होणार आहेत. यासाठीच आपला पहिला विषय असेल बेसिकचा, तो म्हणजे Marathi Vyakaran. Marathi Vyakaran म्हणजे पाठांतर करणं हे डोक्यातून काढून टाका, कारण आपण आपल्या लेक्चरला तुमचं सगळं स्पष्टीकरणासहित सगळे जे प्रश्न असतील आणि जे आयोग तुम्हाला आतापर्यंत प्रश्न विचारतोय त्या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. हा व्हिडिओ हा नवीन मुलांसाठी तर महत्वाचा आहे, पण त्याच सोबत जी जुनी मुलं आहेत त्यांना सुद्धा महत्वाचा आहे. का? याचं कारण म्हणजे जुनी मुलं आहेत त्यांचा जवळपास सगळा अभ्यास झालेला आहे, पण एक दोन कुठेतरी ते मागे पडलेत. मग ते म्हणतील की आम्ही परत अभ्यास सुरू करायचा का, थोडे खचून गेले असेल. पण मित्रांनो खचून जाऊ नका, कारण पुन्हा एकदा सांगते, मैदान सोडायचं नाहीये, मैदानात वर्दी घालूनच उतरायचं हे डोक्यात ठेवायचं. अशा सगळ्या विद्यार्थ्यांना महत्वाचं हे लेक्चर का असणार आहे याचं कारण म्हणजे आयोग आतापर्यंत ज्या प्रकारे प्रश्न विचारतोय त्या प्रकारचा सराव आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कुठेतरी तुम्ही मार्गे पडत असाल किंवा एखादा विषय तुमचा कच्चा असेल तर तो विषय तुमचा इथे आपल्या युट्यूब चॅनलला कंटिन्यू होणार आहे आणि तो लगेच तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. याच प्रकारे आपण लेक्चर घेणार आहोत. त्यामुळे आजच्या लेक्चरला सुरुवात करूया म्हणजे Marathi Vyakaran. अगदी सोपा विषय आहे, हे डोक्यात ठेवूनच अभ्यास करायचा आहे. Marathi Vyakaran पाठांतर करायचं नाही तर काय करायचं, समजून घ्यायचं आहे. मी प्रत्येक लेक्चरला तुम्हाला हेच सांगत असते की कुठलाही अभ्यास करताना पाठांतर करू नका, समजून घ्या. समजलं की सगळं काही शक्य आहे, एवढं डोक्यात ठेवायचं. त्यामुळे पोलीस भरती करताय तर सगळा विषय समजून घेणं, सिलेबस समजून घेणं महत्वाचं आहे. मराठी व्याकरणाबद्दल आज जर सुरुवात करायची झाली तर मराठी व्याकरणामध्ये काय काय सिलेबस आहे तर आपण आधीच सांगितलं आहे. सर्वात जास्त तुम्हाला संधी, भाषेचा उगम, मराठी भाषेचा उगम असेल, संधी असेल, शब्दांच्या जाती असतील, समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, व्याकरण, अलंकार अशा सगळ्या प्रकारचे प्रश्न प्रत्येक वेळी पोलीस भरतीला येतात. त्यामुळे या सगळ्यांचा अभ्यास करणं तुम्हाला महत्वाचं राहील. तर आजच्या लेक्चरला सुरू करूया.
आजचं लेक्चर काय आहे? मराठी भाषेचा उगम आणि लिपी. मराठी भाषेचा उगम म्हणजे काय, तर काय मराठी भाषा कुठून आली, कोणत्या प्रकारे आली, कोणत्या इतर भाषेमधून आली, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर मराठी भाषेचा उगम हा संस्कृत आणि प्राकृत लक्षात ठेवायचा आहे. कुठून? संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषांमधून मराठी भाषेचा उगम झालेला आहे. ओके, तर मराठी भाषा याच्यासाठी एक महत्वाचा प्रश्न म्हणजेच काय आहे की समिती नेमली गेल्यानंतर की मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, तर तो मिळालाय का? अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय का? तर मिळालेला आहे. कोणत्या समितीमुळे मिळाला आहे हे तुम्हाला आपण सगळं काही क्लिअर करणार आहोत, तर त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या प्रश्नांचा सराव आजच्या व्हिडिओमध्ये होऊन जाईल. ठीक, तर मराठी भाषा काय आहे आता सध्या दोन हजार चोवीसच्या समितीनुसार, तर समिती कोणती? तर ज्ञानेश्वर मुळे यांची समिती. कोणती समिती? ज्ञानेश्वर मुळे, नाव लक्षात ठेवा, ज्ञानेश्वर मुळे. आता यांची जी समिती आहे यांच्या समितीनुसार मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे एवढं डोक्यात ठेवायचं आहे, तुम्हाला समिती विचारली जाते. अभिजात भाषा खालीलपैकी कोणती आहे किंवा कोणती नाही, योग्य अयोग्य जोड्या तुम्हाला विचारल्या जातात, त्यामुळे हे डोक्यात ठेवायचं आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे काय, या आधी जेव्हा मराठी भाषा अभिजात भाषा म्हणून मानली जात नव्हती, पण काही अशा अभिजात भाषा असतील ज्या आपण इथे लिहिलेला आहे, शॉर्टकट पद्धतीने लिहिलेला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आधी किती भाषा होत्या अभिजात भाषा? पाच होत्या, सॉरी सहा होत्या, आणि आता किती आहेत? पाच वाढलेल्या आहेत, म्हणजे एकूण किती झाल्या? अकरा. ही काउंटिंग लक्षात ठेवा, हे तुम्हाला विचारलं जाईल. ठीक आहे, तर या वर्षी अनेक जिल्ह्याला प्रश्न कोणता आला होता? मराठी भाषा अभिजात भाषे. का बरं? का? कारण दोन हजार चोवीस मध्ये ज्ञानेश्वर मुळे यांच्या समितीखाली काय केलं आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे हा प्रश्न भरपूर वेळा प्रत्येक जिल्ह्याला विचारला गेलाय, त्यामुळे एवढं डोक्यात ठेवायचं. ठीक आहे, तर आता पहिली गोष्ट बघायची आहे, भाषा म्हणजे काय. आता काय मी तुम्हाला शिकवतेय की मी तुम्हाला सांगतेय किंवा तुम्ही इतर युट्यूबचे लेक्चर्स बघत असाल, त्याच्यामध्ये जी भाषा आहे म्हणजेच काय, एकमेकांचे विचार काय करतोय आपण, एकमेकांना देतोय, त्यालाच आपण काय म्हणणार, भाषा म्हणणार. मग आता पूर्ण वाक्यात म्हटलं तर काय झालं, तर मानवी मनोगत व्यक्त करण्याचं साधन म्हणजे काय, भाषा, किंवा आपल्या भावना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय, भाषा. म्हणजेच काय, एखादी हिंदी भाषा असेल, मराठी भाषा असेल, तेलुगू, कन्नडी, कन्नडी असेल किंवा कानडी असेल, तमिळ, अहिराणी, या सगळ्या वेगवेगळ्या भाषा आहेत. तर या भाषा कशामुळे कळतायत, या विचार व्यक्त करण्याच्या साधनामुळेच. त्यामुळे आपल्याला काय कळतंय, ही भाषा आहे हे समजतंय. त्यामुळे आपण काय म्हणणार, मानवी मनोगत व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय, भाषा होय. ओके, त्याच्यानंतर अभिजात भाषा. अभिजात भाषा म्हणजे कोणकोणत्या भाषा आहेत तर बघा फळ्यावर तुम्हाला दिसतंय, शॉर्टकट बघा, तसं कते मऊ, तसं कते मऊ, आम पापरा ब, एवढं लक्षात ठेवा. तसं कते मऊ, आम पापरा ब, हे शॉर्टकट लक्षात जर ठेवताय तर तुमची गफलत होणार नाही. आणि जेव्हा तुम्हाला आयोग मराठी व्याकरणाबद्दल प्रश्न विचारेल तेव्हा तुम्हाला सिंगल प्रश्न नाही तर जोड्या लावा, अयोग्य, बरोबर या प्रश्नांमध्ये म्हणजे चार चार पाच पाच ऑप्शन दिलेले असणार, त्यानुसार तुम्हाला उत्तर काढावं लागेल. त्यामुळे गफलत होऊ नये म्हणून आपण काय केलं, शॉर्टकट ट्रिक बघतोय. तसं कते मऊ, आम पापरा ब. तसं कते मध्ये काय, त म्हणजे काय, तमिळ, बरोबर, त म्हणजे तमिळ. स म्हणजे काय, संस्कृत, काय आहे, संस्कृत. क म्हणजे काय, कानडी किंवा कन्नड म्हणा, कानडी, ओके. ते म्हणजे काय, तेलुगू, तेलुगू. म म्हणजे काय, मल्याळम. आता काही काहींची गफलत या आधी व्हायची, म म्हणजे मराठी लिहून यायचे, पण म म्हणजे काय, आता मराठी पण आहे आणि मल्याळम पण आहे, मल्याळम. उ म्हणजे उडिया. आ म्हणजे कोणता येणार, आसामी, आसामी भाषा, आसामची आसामी भाषा. म म्हणजे आपली मराठी बोली भाषा, मराठी बोली भाषा कोणती आहे, मराठी आहे. पा म्हणजे पाली, प्रा म्हणजे प्राकृत. संस्कृत आणि प्राकृत मिळून काय झालाय, मराठी भाषेचा उगम झालेला आहे किंवा विकास झालेला आहे म्हणू शकतो. ब म्हणजे बंगाली. लक्षात राहील. तसं का ते मऊ, आम पापरा ब, हे लक्षात ठेवलं तर नक्कीच तुम्हाला चूक होणार नाही, नक्कीच तुमच्या सगळं लक्षात राहणार आहे. आणि जोड्याला वगैरे प्रश्न विचारले, मोठे प्रश्न जसं एमपीएससी लेवलचे प्रश्न असतात ते पोलीस भरतीला सुद्धा काही प्रश्न असे विचारले जातात ज्याच्यामुळे तुमचा वेळ जाऊ शकतो. अशा वेळेस शॉर्टकट खूप महत्वाचे असतात. ओके, तर हे जे अकरा अभिजात भाषा आहेत हे कोणत्या समितीमुळे मिळालेल्या आहेत, एक तर रंगनाथ पठारे आणि ज्ञानेश्वरमुळे. रंगनाथ पठारे लक्षात ठेवा, रंगनाथ पठारे ही सहा जे अभिजात भाषा आहे त्यांच्या रंगनाथ पठारे यांच्या समितीनुसार या सहा भाषा बनल्या गेल्या. आणि ह्या ज्या पाच भाषा आहेत त्या कोणामुळे, ज्ञानेश्वर मुळे यांच्या समितीनुसार अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तर मराठी भाषेला दर्जा मिळालाय का अभिजात भाषेचा, तर हो मिळालेला आहे. आता मराठी म्हटलं तर इथे दोन पॉइंट आहे जे तुम्हाला जीके मध्ये पण विचारले जातात. एक लक्षात घ्या, नेहमी म्हटलेलं आहे कुठलाही अभ्यास करताना फक्त आता मराठीचा अभ्यास करतोय त्याला जोडूनच तुम्ही भूगोल, इतिहास, संविधान, पंचायत राज या संदर्भात सगळा अभ्यास करणं गरजेचं आहे. या वर्षी मराठी भाषेचा अभिजात भाषेचा प्रश्न तर आलाय, पण काही जिल्ह्यांना आणखी एक प्रश्न म्हणजे काय आहे, मराठी भाषा गौरव दिन. अनेक मुलांचा हा प्रश्न चुकलेला आहे, त्यामुळे याचा अभाव काय आहे, सराव केलेला नाही किंवा घाईघाईत उत्तर टिकमार्क करणं, याच्यामुळे अनेक जणांचा प्रश्न चुकलाय. तर याचं उत्तर काय असणार आहे, मराठी भाषा गौरव दिन. काय असणार आहे, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? एक मेला असतो का? कधी असतो? सत्तावीस फेब्रुवारीला. लक्षात ठेवायचं, कधी असतो? सत्तावीस फेब्रुवारीला असतो. त्यामुळे आता मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? सत्तावीस फेब्रुवारीला असतो. आता सत्तावीस फेब्रुवारीला काय आहे आणखी तुम्हाला काय माहिती आहे का? तर कवी जे प्रसिद्ध कवी आहेत वि वा शिरवाडकर यांनाच आपण काय म्हणतो? कुसुमाग्रज यांना म्हणतो. यांच्या जयंतीनिमित्त काय म्हटलं आहे? मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जाणार आहे. का? कारण कुसुमाग्रज यांनी मराठी भाषा विकसित व्हावी, त्याचा विकास व्हावा यासाठी खूप प्रयत्न केले. त्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त काय सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जाणार हे गृहीत धरण्यात आलं किंवा हे आता स्थापना या गोष्टीची होणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं, गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी लक्षात ठेवायचं. मग आता मराठी भाषा किंवा मराठी राजभाषा कधी असते? मराठी भाषा किंवा मराठी राजभाषा कधी असते? एक मेला असते. कधी असते? एक मेला असते. मग एक मेला आणखी काय? महाराष्ट्र दिन, बरोबर? महाराष्ट्र दिन आपण म्हणतो की नाही? तर एक मेला काय आहे? महाराष्ट्र दिन आहे. त्याचनुसार काय म्हटलं गेलं आहे? मराठी राजभाषा दिन म्हटलं गेलं आहे. हे लक्षात ठेवायचं. मराठी राजभाषा किंवा मराठी भाषा दिन म्हटलं तरी चालेल. मराठी राजभाषा म्हणा किंवा मराठी भाषा म्हणा, कधी आहे? एक. हे लक्षात ठेवायचं आहे. वि वा शिरवाडकर, वि वा शिरवाडकर यांनाच आपण काय म्हणतो? कुसुमाग्रज, बरोबर? कुसुमाग्रज असं म्हणतो. हे लक्षात ठेवायचं आहे. यांना असं म्हटलं जातं. हे पण अनेकदा विचारलं की वि वा शिरवाडकर यांना काय म्हटलं जातं, तर कुसुमाग्रज. यांच्या जयंतीनिमित्त काय साजरा करणार आता? मराठी भाषा गौरव दिन साजरा करणार आहे. ओके, तर आता संविधानानुसार किती भाषांना राजभाषा म्हणून दर्जा मिळाला आहे? तर किती भाषांना? बावीस भाषांना तीनशे त्रेचाळीस कलमानुसार काय मिळालं आहे? तीनशे त्रेचाळीस कलमानुसार बावीस भाषांना काय मिळाला आहे? राजभाषा म्हणून दर्जा मिळालेला आहे. ओके, तर हे पण लक्षात ठेवायचं आहे. कलम तीनशे त्रेचाळीस आणि किती भाषा आहे? तर बावीस भाषा आहेत. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही कंटिन्यू लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वात जास्त ह्या दोन गोष्टी हे तुम्हाला पाठ करून ठेवायचे, सत्तावीस फेब्रुवारी आणि एक मे हे तुम्हाला तोंडपाठ करून ठेवायचं आहे. झालं, अभिजात भाषा झाल्या, यांचं काही थोडंसं आपण जीके नुसार पण इथे घेतलेलं आहे आणि इथे तुम्हाला Marathi Vyakaran पण क्लिअर झालं. ओके, त्यापुढे आता अभिजात भाषा बघितल्या तर द्रविडियन भाषा कोणत्या आहेत ते पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. द्रविडियन भाषा कोणकोणत्या आहेत कोण सांगू शकेल का जे लाईव्ह लेक्चरला आहेत? लाईव्ह लेक्चरला असणारे द्रविडियन भाषा कोणकोणत्या आहेत सांगू शकेल का? शॉर्टकट ततमका. काय आहे शॉर्टकट? ततमका. कोणतं? द्रविडियन द्रविडियन भाषा. त त म का. त वरून काय सांगू शकता? तमिळ. त वरून आणखी काय आहे? तेलुगू. म वरून काय आहे? मल्याळम. मराठी नाही हा, मल्याळम. आणि का वरून काय आहे? कानडी. आता ज्या द्रविडियन भाषा आहेत त्यातल्या या भाषा तुम्हाला अभिजात भाषेमध्ये आहे का? तर आहेत. हे सुद्धा विचारलं जातं की कॉमन कोणकोणत्या भाषा आहेत दोघांमध्ये सुद्धा, तर हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त त म का हे एवढ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं राहणार आहे. समजतंय? आपण बघितलं रंगनाथ पठारे आणि ज्ञानेश्वर मुळे यांच्या समितीनुसार काय केलेलं आहे, अभिजात भाषा पार पडलेल्या आहेत किंवा अभिजात भाषेचा काय झाला, उगम झालेला आहे. याच्या पुढे आणखी गोष्ट कोणती आहे, तर आणखी एक गोष्ट विचारली जाते, मराठी भाषेचे पाणिनी विचारले जातात. कोण विचारले जातात? मराठी भाषेचे पाणिनी. कोण सांगू शकेल का मराठी भाषेचे पाणिनी कोण कोण आहेत? दादोबा पांडुरंग तर्खडकर. कोण आहे? दादोबा पांडुरंग तर्खडकर. हे लक्षात ठेवा. मराठी भाषेचे पाणिनी कोण? दादोबा पांडुरंग तर्खडकर. हे लक्षात ठेवा. समजतंय? दुसरं, मराठी भाषेचे शिवाजी. मराठी भाषेचे शिवाजी विष्णू शास्त्री विष्णू शास्त्री चिपळूणकर. कोण? विष्णू शास्त्री चिपळूण. हे लक्षात ठेवा. बेसिक कन्सेप्ट आहे, पण एक लक्षात ठेवायचंय, का बरं एवढं सगळं बेसिक कन्सेप्ट देतोय? आयोग तुम्हाला काहीही विचारू शकतो. अनेक मुलांनी या वर्षी सुद्धा अनेक मुलांनी या चुका केल्या. सोपं सोपं आहे ना, सोडून दिलं. समानार्थी असेल, विरुद्धार्थी असतील, हे प्रश्न असतील, काय केलं, सोपं सोपं सोडलं आणि कठीण कठीण प्रश्नांकडे मागे लागले. कठीण प्रश्न विचारले नाही, सगळं आयोगाने सोपं विचारलेलं आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे पेपर होता. मुलांच्या चुका कुठे झालेल्या आहेत? घाईमुळे चुका झालेल्या आहेत किंवा सोपं सोपं सगळं सोडून दिलेलं आहे, जास्त केला नाही, त्याच्यामुळे मुलांच्या चुका झाल्या. त्याच चुका आपण इथे कव्हर करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी सगळ्यांसाठी, ज्यांच्या चुका झालेल्या आहे, ज्यांनी पेपर दिलेला आहे आणि ज्यांना पेपर द्यायचा आहे, ज्यांची नवीन सुरुवात आहे, त्यांना Marathi Vyakaran म्हणा किंवा प्रत्येक विषय बेसिक काय आहे, बेसिक कन्सेप्ट काय आहे, हे सगळं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, फॉलो पण करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना पाठवून पण द्या पटापट. ओके, चला. शिवाजी, मराठी भाषा शिवाजी विष्णू शास्त्री चिपळूणकर हे नाव लक्षात ठेवा. ओके, आता श्रवण बेळगोळे नाव ऐकलंय का रे? श्रवण बेळगोळे हा प्रश्न विचारला गेला आहे. श्रवण बेळगोळे काय आहे?
लिपी, जसं आपण मराठी भाषेचा उगम बघितला तसं लिपीमध्ये सुद्धा काय आहे, लिपी. लिपीमुळे काय शक्य झालं? लेखन शक्य झालं. लिपीमुळे विचारलेला प्रश्न आहे, लिपीमुळे काय लेख शक्य झालं? लेखन शक्य झालं. आणि भाषेमुळे काय शक्य झालं? वाचन शक्य झालं, लेखन शक्य झालं. बरोबर, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला, समजतंय? आणि मनन सुद्धा समजतंय. ओके, लिपीमुळे काय झालं? लेखन आपल्याला शक्य झालेलं आहे, हे विचारलं गेलेलं आहे. लिपीमुळे काय शक्य झालं? लिप, लिप संस्कृतमध्ये लिप हा शब्द आहे, त्याच्यापासून लिपी. हम्म श्रवण बेळगोळे हे नाव का सांगितलं? कारण हा प्रश्न अनेकदा विचारला गेलेला आहे. श्रवण बेळगोळे कर्नाटक मधील, कुठलं? कर्नाटक मधील हसन नावाचा जिल्हा आहे. कोणता? हसन नावाचा जिल्हा आहे, लक्षात घ्या. कर्नाटक मधील हसन नावाचा जिल्हा आहे, तेथे श्रवण बेळगोळे, श्रवण बेळगोळ्या श्रवण बेळगोळे या ठिकाणी बाहुबली जी मूर्ती आहे, श्रवण बेळगोळे काय? बाहुबली मूर्ती आहे. आता ही मूर्ती कुठे आहे? तर गोमटेश्वर मंदिर. कुठे? गोमटेश्वर मंदिर, गोमटेश्वर मंदिर येथील बाहुबली, बाहुबलीच्या पायथ्याशी, बाहुबलीची मूर्ती आहे त्याच्या पायथ्याशी काय आहे? काही अशी अक्षरं लिहिली गेली आहेत ज्याच्यावरून लिपी करणं काय झालं आहे? शक्य झालं आहे. आणि हे भारतातील आहे, त्यामुळे भारतात पहिल्यांदा लिपी कोणत्या ठिकाणी सापडली? तर कर्नाटक मधील हसन, हसन मधील श्रवण बेळगोळे, श्रवण बेळगोळे ठिकाणी गोमटेश्वर मंदिर आणि तेथून बाहुबली मूर्ती. बाहुबली, कटप्पाने बाहुबली को क्यू मारा, हा तर ते काय विचारणार नाहीये, हे लक्षात ठेवा, त्याच्यावरून लक्षात तुम्ही ठेवू शकता. तर बाहुबली मूर्ती याच्या पायथ्याशी काही अशा शब्द किंवा काही असे चिन्ह दिसले गेले, त्यालाच आपण काय म्हणतो? लिपी असं म्हणतो. ती लिपी भारतामध्ये या ठिकाणी पहिल्यांदा सापडलेली आहे. आता लिपी म्हटलं तर वेगवेगळ्या लिपी आहेत. देवनागरी लिपी आहे, खरोष्टी लिपी आहे, त्यानंतर ब्राह्मी लिपी आहे. या लिप्यांबद्दल सुद्धा जोड्या लावामध्ये विचारलं जातं. आता कोणकोणती, मग मला सांगा मराठी भाषा ही कोणती लिपी आहे? मराठी भाषा किंवा शब्दरचना ही कोणती लिपी आहे मराठी भाषेची? तर कोणती? देवनागरी. मराठी कोणती आहे? देवनागरी. देवनागरी लिपी आहे, लक्षात ठेवा. आता देवनागरीमध्ये खूप साऱ्या लिपी आहेत. देवनागरीमध्ये अभिजात भाषेतल्या ज्या लिपी आहेत त्या सुद्धा देवनागरीमध्ये लिपी आहेत. फॉर एक्झाम्पल काय आहे?
मराठी आहे, हिंदी आहे, संस्कृत आहे, पाली आहे, तमिळ आहे, बंगाली आहे, भोजपुरी आहे, नेपाळी आहे, अशा अनेक शब्द का शब्दरचना म्हणा किंवा भाषा म्हणा कशामध्ये आहे, देवनागरीमध्ये आहेत. ओके, तर हे लक्षात ठेवायचं. जास्त करून तुम्हाला देवनागरी मराठी कोणती लिपी आहे तर देवनागरी लिपी आहे जास्त करून विचारलं जातं. त्याच्यासोबत आणखी खरोष्टी लिपी, खरोष्टी म्हणा किंवा खरोष्टी म्हणा, खरोष्टी खरोष्टी लिपी म्हटलं जातं. त्याच्यानंतर ब्राह्मी लिपी म्हटलं जातं, ब्राह्मी लिपी. या काही अशा लिपी आहेत ज्या लिपींचा शोध लागलेला आहे आणि त्यानुसार मोडी लिपी एक आहे. मोडी लिपी सुरुवातीला काय आहे, मोडी लिपी वापरायचे, बरोबर. जर आधीच्या काळामधील तुम्ही अक्षर बघत असाल तर त्याला काय म्हणतात, मोडी लिपी. त्या मोडी लिपीला धाव लिपी सुद्धा म्हणतात. काय म्हणतात, धाव लिपी, धाव लिपी सुद्धा म्हणतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर खरोष्टी जी आहे, खरोष्टी त्याला आपण गांधारी लिपी पण म्हणतो. काय म्हणतो, गांधारी, गांधारी लिपी असं म्हणतो. ह्या गोष्टी, या बेसिक कन्सेप्ट आहे, हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. ओके, तर देवनागरी, खरोष्टी, ब्राह्मी आणि मोडी या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता हे सगळ्यांना माहिती आहे, पण गांधारी किंवा धावलिपी हे जास्त मुलांना माहिती नसल्यामुळे काय होतात, चुका होत आहेत त्यांच्या, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं राहणार आहे. त्या ह्या बेसिक काही कन्सेप्ट आहेत ह्या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर याचा जो अभ्यास आहे लिपी आणि भाषेचा उगम, हा एक बेसिक कन्सेप्ट आहे. याच्यावर एखाद प्रश्न तुम्हाला विचारला जातो. जास्त करून याचं कन्वर्ट जीके मध्ये आहे, जसं की मराठी भाषा गौरव दिन आहे, मराठी राजभाषा दिन आहे, कलम किती आहेत, राजभाषा किती आहे संविधानानुसार, या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहेत. त्यामुळे एक ते दोन मार्कासाठी उगम आणि लिपी विचारली जाते. ठीक आहे, हे काही बेसिक कन्सेप्ट आहे जे आपण आजच्या लेक्चरमध्ये घेतलेले आहेत. आता याचा सराव कसा करायचा, तुम्हाला जर याचा सराव करायचा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल तुम्हाला पाठच असणार आहे, शौर्य पोलीस वर्दी हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लगेच जाऊन जॉईन करा, कारण लेक्चर संपलं की लगेच आपण प्रश्नांचा भडीमार तुमच्या टेलिग्रामच्या चॅनलवर, आपल्या टेलिग्राम चॅनलवर करणार आहोत आणि त्याची उत्तरं तुम्हाला येत आहेत का नाही ते तुम्हाला बघायचंय. जर तुम्हाला उत्तरं येत आहेत तर तुम्हाला लेक्चर कळालंय, आणि जर समजा तुम्हाला उत्तर येत नाही तर लगेच आपल्या युट्यूब चॅनलला येऊन लेक्चर बघा आणि लगेच प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. जेवढा मोठा सराव, जेवढा मोठा तुमचा संघर्ष, तेवढा यशाचा आनंद नक्कीच आपल्याला लाभतो. त्यामुळे जर तुमची सुरुवात आहे पोलीस भरती करण्याची असेल किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षांची सुरुवात असेल तर नक्की आपल्या शौर्य पोलीस वर्दी युट्यूब चॅनलला जॉईन करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुमचा लेखीचा अभ्यास युट्यूबला तर होतोयच पण टेलिग्रामला सुद्धा होणार आहे. त्यामुळे अशा सगळ्या पोलीस भरतीच्या अपडेटसाठी आणि अभ्यासासाठी, खास क्वालिटी अभ्यासासाठी आपल्या टेलिग्राम आणि इन्स्टा टेलिग्राम आणि युट्यूब चॅनल जे शौर्य पोलीस वर्दी आहे याला नक्की जाऊन जॉईन करा. आणि जर समजा गणिताचा तुम्हाला अभ्यास होत नाहीये तर शॉर्टकट ट्रिक बघायच्या तर कोणता आपला चॅनल Shourya Academy एक हे आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे, याच्या सगळ्या लिंक तुम्हाला बायोमध्ये दिल्या, तिथे जाऊन तुम्ही आपले इंस्टाग्राम चॅनल सुद्धा फॉलो करू शकता, जेणेकरून गणिताच्या सगळ्या शॉर्टकट ट्रिक तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम चॅनलला मिळून जाते. त्यामुळे सगळ्यांनी अभ्यास करत राहा, टेन्शन घेऊ नका. ज्यांना कमी मार्क पडले त्यांनी सुद्धा अभ्यासाला लगेच लागा, कारण दहा हजार पदांची पोलीस भरती लवकर येणार आहे. त्यामुळे आयोगाने पण सांगितलंय, जी आर पण पास झालाय, त्यामुळे अभ्यासाला लगेच सुरुवात करा, ग्राउंडलाही लगेच सुरुवात करा. त्यामुळे सगळ्यांना ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bharat.